नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्त्री जन्माच्या स्वागतासाठी झटतोय एक अवलिया. मागील ती तेरा वर्षापासून जिलेबी विक्रेत्याकडून नऊ वर्षात जन्मणाऱ्या एका मुलीला दिले जाते सोन्याचे नाणे. परभणी - मागील अनेक वर्षापासून स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी आपल्या परीने जो काही छोटासा प्रयत्न करता येईल तो करून मुलीच्या जन्माचे स्वागत करण्याचे काम परभणीतील एक अवलिया जिलेबी विक्रेता करत आहे. मागील तेरा वर्षापासून एक जानेवारी म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जन्माला येणाऱ्या एका मुलीला सोन्याचे नाणे देण्याचा स्तुत्य उपक्रम त्यांच्याकडून राबविण्यात येत आहे. मागील काही वर्षापूर्वी राज्यात मोठ्या प्रमाणात स्त्री भ्रूण हत्याचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे समाजातील स्त्री पुरुषांचे प्रमाण असंतुलित झाले ते दिसून येत आहे. या याचा परिणाम म्हणून मुलाच्या जन्मदरापेक्षा मुलीच्या जन्मदर मोठ्या प्रमाणात घटला होता. त्यानंतर सरकारने या संदर्भात काही कडक पावले उचलून याला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला. परंतु आपल्या पुरुषप्रधान समाजात वंश चालवायचा चालवायला मुलगाच हवा ही धारणाच यामागे मूळ कारण आहे. शिक्षणामुळे थोडीफार सुधारणा झाली असली तरी धारणा पूर्णतः नष्ट झालेली नाही. कारण माता पित्याला वाटते की मृत्यूनंतर प्रत्येला प्रेताला मुलांना अग्नी दिला तरच मोक्ष प्राप्त होतो. मुलगी झाली तरीही दुसऱ्याच्या घरी जाते आणि मुलगा वृद्धावस्थेत आईवडिलांची सेवा करून सामाजिक कर्तव्य पार पाडतो, अशी मानसिकता आजही कायम आहे. त्यामुळे आजही समाजात असुरक्षित गर्भपात केल्यामुळे दरवर्षी हजारो महिलांचा मृत्यू होतो. कुटुंबाचे संतुलन राखण्यासाठी मुलगा आणि मुलगी यांचे समान असणे आवश्यक आहे. मुलींची संख्या कमी होऊ लागली तर कुटुंब आणि पर्यायाने समाजाचे वर्तमान स्थिती आणि भविष्य दोन्हीही संकटात सापडू शकतात. या दृष्टीने मुलीचा जन्मदर वाढवण्यासाठी ठाम भूमिका घ्यायला हवी. या संदर्भात शासन स्तरावरही मागील अनेक वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवून प्रयत्न करण्यात येत आहेत. अनेक स्वयंसेवी संस्थांकडूनही या संदर्भात जनजागृती करण्यात येत आहे. यासाठी आपणही आपल्या परीने जे करता येईल ते केले पाहिजे असा विचार करून शहरातील हरियाणा जिलेबी सेंटरचे चालक सन्नी सिंग हे त्यांचे वडील धरम वरी यांच्या मार्गदर्शनाखाली मागील तेरा वर्षापासून छोटासा का होईना परंतु आपल्या परीने प्रयत्न करत आहेत.
शासकीय स्त्री रुग्णालयात एक जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखनवार, जेपचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, पोलीस उपाधीक्षक यशवंत काळे, रयत मदत केंद्राचे बबन अण्णा मुळे, सुधीर साळवे यांच्या उपस्थितीमध्ये भाग्यवान कन्यारत्नाच्या पालकाचा हा सन्मान करण्यात येणार आहे. लकी ड्रॉ द्वारे भाग्यवान मुलीला मिळणार सोन्याचे नाणे. येथील शासकीय स्त्री रुग्णालयात एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जन्मणाऱ्या मुलीची लकी ड्रॉ पद्धतीने निवड करून पहिल्या भाग्यवान मुलीला दोन ग्रॅम सोन्याचे नाणे तर इतर दोन कन्यारत्नांना दहा ग्रॅम प्रत्येकी एक चांदीचे नाणे देण्यात येणार आहे. इतर कन्यारत्नांना मिळणार दोन किलो जिलेबी. जिल्हा शासकीय रुग्णालयात वरीलप्रमाणे तीन भाग्यवान मुलींना सोने व चांदीचे नाणे देण्यात येणार आहे. तर सर्व कन्यारत्नांना पालकांना सनी सिंग यांच्याकडून दोन किलो जिलेबी मुलीच्या जन्माचे स्वागत म्हणून भेट देण्यात येणार आहे. त्याच्या या स्तुत्य उपक्रमाचे समाजातून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येत आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
अकरापासून मी हे उप- उपक्रम चालू केलेला आहे. मी बेटी बचाव बेटी पढाओ या उपकरणासाठी मी अगोदर फक्त दोन किलो जिलेबी देत होतो कन्यारत्न प्राप्त झाल्यानंतर एक तारखेला. तर अ, गेल्या पाच वर्षापासून मी एक सोन्याचं नाणं आणि यावर्षी त्याच्यात आणखी दोन अ, सो चांदीचे नाणे ॲड केलेले आहे. दोन हजार पंचवीसला एक तारखेला ज्यांना कन्यारत्न प्राप्त होईल त्यांना लकी ड्रॉद्वारे माझ्याकडून हे सप्रेम भेट देण्यात येईल सिव्हिल दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.